भक्तीपथ यात्रेच्या माध्यमातून दुबई टूरला आलेली भक्त मंडळी नाश्ता करत आहेत. ही उसळ आहे, पुरी भाजी, फिंगर चिप्स, सर्व प्रकार सलाद आहे, ब्रेड, दूध आणि हे आमचे यात्रेकरू आहेत. हे बघा, सर्व भारतीय पोशाखामध्ये या ठिकाणी असं वाटत आहे की महाराष्ट्रातच नाश्ता करत आहेत, दिघीच्या हॉटेलमध्ये नाश्ता करता असं वाटतंय. <laughs> महाराष्ट्रीयन यात्रेकरू एकाच युनिफॉर्म मध्ये भक्तिपथ यात्रेमध्ये दुबई टूर साठी आज भ्रमण करणार आहेत अबुधाबी टूरला. राधे राधे, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, राधे राधे, जय श्रीराम, राधे राधे. आज आम्ही जात आहोत अबुधाबी टूर साठी. राधे भक्तिपथ यात्रेच्या माध्यमातून आज श्रीराम मंदिरामध्ये महाराष्ट्रीयन मंडळी यात्रेकरू या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघू शकता अशा सुंदर प्रकारे युनिफॉर्म घातलेला आहे आणि भारतीय संस्कृती दुबईमध्ये पण झळकत आहे आणि म्हणून आपण थोडं आतलं पण दृश्य घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राधे राधे. आज दुबई टूरमध्ये आम्ही अबुधाबीला जाते वेळेस प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. अत्यंत सुरेख आणि असं शोभनीय मंदिर या ठिकाणी गेल्या दोन वर्षापूर्वीच झालेलं आहे. आपण बघू
ऑयल वेल्स हैं राइट साइड में और वो आगे जो है वो पानी का फिल्ट्रेशन सिस्टम है। सबके ऊपर बाईस कैरेट गोल्ड है, मीनार के ऊपर बाईस कैरेट गोल्ड है और इसके अंदर जो पिलर्स लगे हुए हैं, जो बरामदा बना हुआ है, जो पूरा पिलर्स सब।
<laughs> या ठिकाणी दुबईतील सर्वात मोठ्या मस्जिदी समोर आपल्या भारतीय नारी वृंदावनच्या गवळणी म्हणत आहेत.
दुबईवरून जय श्रीराम. दुबईतली सर्वात मोठी मस्जिद इथं आम्ही आलेलो आहोत श्रीराम प्रभूच्या कृपेने.
गवर्नमेंट कैबिनेट मेंबर का ऑफिस भी इसके अंदर है. जो गवर्नमेंट डेलीगेशन जाता है यहाँ से लेफ्ट से विदाउट सिग्नल, ये बैरियर ओपन करके विदाउट सिग्नल.
आपल्याला सांगायचं आता.
ये फैमिली है
हा, इकडं.
फ्रेंड, सबने मैचिंग चीज लेके आए दुबई के लिए.
भारतातील एकमेव मराठी माणूस विठ्ठलजी कामत यांच्या रेस्टॉरंटमध्ये आज आम्ही जेवणार आहोत. अत्यंत सुरेख असे ठेवण या रेस्टॉरंटची. आता थोड्याच वेळाने जेवाय बसणार आहोत. या ठिकाणी यात्रेकरू मंडळी
मस्तपैकी जेवणाची वेळ झालेली आहे.
जेवणाची वेळ झाली.
छानपैकी जेवतोय कामत मध्ये. उदर भरण हे जाणे दे यज्ञ कर्म.
यज्ञ कर्म.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
द्या.
Did you know that our rainforest has its very own sparkling volcano? It's so big, the whole family can share it. Yum, yum!
आज ग्लोबल विलेज या ठिकाणी सर्व मंडळी आलेली आहेत. आत बघणार आहोत आपण आता नेमकं काय काय आहे ते. Global village.
त्यांना परत साडेच घ्यायला लागला.
बरोबर.
टाइम घरात कपडे बदल्यामुळे घालवला.
It's spooky in there. I'm just giving you the heads up. Greetings, mortals. Do enter.